नमस्कार, मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये टोटल अठ्ठेचाळीस गट पळणार आहेत आणि अठ्ठेचाळमध्ये आत्ता एक ते वीस हे गट पळून झालेत. टोटल वीस गट पळून झालेत आणि नक्कीच या वीस गटामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेत तर आपण बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. गट क्रमांक एकमधून सुंदर गाडी पळाली, आपल्या सगळ्यांचा लाडका बैल बकासुर आणि बकासुर सोबत होता कारोंडेकरांचा चिका. या गाडीवरती ड्रायव्हर होते अ, आटील ड्रायव्हर तामखाडा. दोन नंबरला गाडी होती मदन पैलवान रेठरे बुद्रुक, ही गाडी पळाली. या गाडीमध्ये अटीतटीचा सामना होता, दुसऱ्या विरोधचे विरोधक गाडी होती त्यांच्यात राजा आणि शंभू ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक तीनमध्ये शेवाळे आबांचा पाखऱ्या आणि त्याच्यासोबत पळाला छत्रपती संभाजीनगरचा जो लखन जो बैल आहे तो, कारण की सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्रातला टॉपचा बैल आहे तो लखन. गट क्रमांक चारमध्ये बावधनकरांचा लक्षा पळाला आणि लक्षासोबत पळाला वडूजकरांचा हरण्या आणि गाडीच्या ड्रायव्हर ते बाळू ड्रायव्हर मांडवेकर. नक्कीच चांगले मैदान चालले, यांच्या मैदानामध्ये चांगले चांगले गट पळाले आहेत. गट क्रमांक पाचचा निकाल आहे वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यासोबत पळाला जो बकासूरसोबत बैल पळाला होता दुर्गा नावाचा तो बैल पळाला आहे. बकासूर सॉरी सर्जा आणि दुर्गाची जोडी सेमीसाठी पात्र झाली, छोट्या ड्रायव्हर कोराळकरांनी केली. गट क्रमांक सहामध्ये हिंदूराव मदने पोलीस यांचा पाखऱ्या पळाला आणि त्या पाखऱ्यासोबत रायगावकरांचा एक बैल पळाला. त्या बैलाचं नाव काही पुकारलेलं नव्हतं आणि ड्रायव्हरचं सुद्धा नाव पुकारलेलं नव्हतं. गट क्रमांक सातचा निकाल आहे लक्षा सोन्या ग्रुप जो आहे, जे बैल आहेत त्यांच्या नावाने एक बैलगाडी प्र पळाली, परंतु त्या बैलगाडीचं नाव काय पुकारलेलं नव्हतं आणि ड्रायव्हरचं नाव होतं आप्पा ड्रायव्हर कारोंडेकरांनी गाडी पळवली. गट क्रमांक आठचा निकाल आहे गानंदकरांचा बब्या आणि त्याच्यासोबत जो बैल होता त्याचं नाव काय पुकारलेलं नव्हतं आणि त्या गाडीवरती ड्रायव्हर होते नितीन ड्रायव्हर आवरवाडीकर. आणि त्या गटामध्ये आठ गट गट आठ क्रमांक गटामध्ये नांदेड सिटीचा भारत जो आहे त्याला पराभूत केलेला आहे बाब्या डॉन या बैलाने. गट क्रमांक नऊमध्ये जी गाडी पळाली वाटेगावकरा वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल आणि त्याच्यासोबत पळाला संभाज छत्रपती संभाजीनगरचा विराट आणि गाडीवरती ड्रायव्हर होते अमर ड्रायव्हर ओंडकर. नक्कीच या चुरशीच्या लढत्या चालू आहे या मैदानामध्ये, कारण मैदान हे महाराष्ट्राचं एक नामांकित मैदान आहे, तीस वर्षाची परंपरा आहे त्या मैदानाला. गट क्रमांक दहामध्ये सुंदर गाडी पळाली महान भारत केसरी द्वारलीकरांचा हरण्या आणि त्याच्यासोबत पळाला शिरसवडीकरांची रायफल पळाली आणि रायफलसोबत रायफल आणि हरण्याची गाडी सुंदर गाडी सेमीला पात्र केली बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांनी. आणि नक्कीच त्या मैदानात आज चांगले चांगले मातब्बर बैल आलेले आहेत आणि चांगलाच गट हा सुट्टाच निघतोय.
गट क्रमांक अकराचा निकाल जो आहे तो चांगला गा चांगलीच गाडी म्हणावी लागेल. मानघरकरांचं वादळ पळालं आणि वादळसोबत पळाला एक बैल होता पिस्तूल नावाचा. चांगली गाडी पळाली. सनी ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग म्हणजे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे कसं असतं की जेव्हा बावीस अकरा सोन्या किंवा बावीस अकरा पिस्टन किंवा कॉकटेलची गाडी असू द्या, या तिन्ही बैलांना ती गाडी चालवतात. नक्कीच वादळच्या पण गाडी तेच असतात. गट क्रमांक बाराचा निकाल जो आहे तो पेंडिंगला होता. गट क्रमांक तेराचा जो निकाल आहे, जो विठ्ठल ड्रायव्हर बुतकरा यांचा तेजा, अजय शेठ कलेढोण आणि विठ्ठल नाना यांच्या दोघांच्यात जो बैल आहे तेजा नावाचा, तो तेजा गट क्रमांक तेरामधून पळाला आणि सुंदर गाडी सेमीसाठी पात्र केली विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांनी. आणि तेजासोबत एक बैल पळाला, तो मी म्हटलेलं तो बैल लय पळतोय. तो बैल हा मुंबईचा आहे मेहरबान नावाचा. मेहरबान आणि भुंगा दोघं पळतात बघा, तोच मेहरबान पळाला. गट क्रमांक चौदामध्ये गरुडा आणि रावण ही गाडी पळाली, सुंदर गाडी पळाली आणि एका गाडीकडून अपेक्षा होती ती गाडी हारली, म्हणजे लॉबी टच झाली, गाडी फॉल झाली. महा अमरावती एक्सप्रेस महाराजची, जो महाराज सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, जो शंकरपटाचा बादशाह आहे, परंतु इकडे काय चालना झाला शंकरपटाचा बादशाह, कारण की त्याला पैरे पण भेटेना झाले चांगले आणि पैरा भेटला चांगला तर काय ना काय ते प्रॉब्लेम येतोय. गट क्रमांक सोळामध्ये सुद्धा दिवाणे आणि काशीची गाडी पळाली. ॲक्च्युली हां तेजा हां दिवाणे आणि काशीची गाडी पळाली, सॉरी मिस्टेक थोडीशी झाली. गट क्रमांक अठरामध्ये हरण्या आणि भारतची गाडी पळाली, सुंदर गाडी पळाली. आणि गट क्रमांक एकोणीस आणि वीस हा जो आहे तो पेंडिंगला निकाल ठेवलेला आहे. नक्कीच आज ते मैदान होते, त्या मैदानात सगळे महाराष्ट्रातले नामांकित बैल आलेले आहेत आणि त्या बैलांच्यामध्ये चांगले काट्याची टक्कर होते. कारण की कसं होतं, गट कसं कोणी पण काढतं, पण खरी लढत जी असते ते सेमीला असते आणि सेमीला नक्कीच आता बकासुर गेला आहे, वेगाचा शेवट सर्जा गेला आहे, महान भारत केसरी हरण्या गेला आहे, तेजा गेला आहे, अजून दिवाण्या पळायचे. आणि बघूया काय कमाल होते, कोणकोणते ड्रायव्हर कसे गाडी पात्र करतात सेमी सेमीसाठी तर झाले, फायनलसाठी. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.